नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. बैलपोळा सणाच्या शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत विदर्भाच्या खास परंपरेबद्दल, बैलपोळा सणाबद्दल. भारतामध्ये सगळीकडे पोळा साजरा होतोच, पण विदर्भात त्याचं वेगळंच महत्त्व आहे आणि वेगळीच शान आहे. इथे बैलाला केवळ जनावर मानलं जात नाही, तर घरचा सदस्य, शेतकऱ्याचा सोबती आणि जीवनदाता मानलं जातं. म्हणूनच या सणात बैलांची पूजा, सजावट आणि त्यांच्यावर होणारी उभारी ही फक्त परंपरा नाही, तर विदर्भाच्या मातीतील खरी संस्कृती आहे. तर चला, आज आपण जाणून घेऊया विदर्भातील एक आगळा वेगळा बैलपोळ्याची खास पद्धत, त्यामागचं महत्त्व आणि या सणाचा सांस्कृतिक वारसा. श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जाणारा सर्जा राजाचा सण म्हणजेच पोळा हा बैलांचा सण असून याला बैलपोळा असेही म्हणतात. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैल या पशुधनाविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून महाराष्ट्रात, विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते लोक मातीच्या बैलाची पूजा या दिवशी करतात. या बैलपोळा सणामागे पौराणिक कथा अशी आहे की एकदा कंसाने पोलासूर नावाच्या राक्षसाला कृष्णाचा वध करण्यासाठी पाठवले होते. तेव्हा कृष्णाने त्या असुराचाच वध करून त्याला मारले. तो दिवस होता श्रावण अमावस्येचा, म्हणून या दिवसाला पोळा म्हणण्यात येऊ लागले, अशी आख्यायिका आहे. तर मित्रांनो, विदर्भात बैलपोळा सणाचे स्वरूप कशाप्रमाणे आहे, तर चला थोडक्यात बघूया. पोळ्याच्या दिवशी बैलांना कामापासून विश्रांती देण्यात येते. या दिवशी बैलांना काठीने मारत नाहीत. पोळ्याच्या आदल्या दिवशी त्यांना नदीवर किंवा ओढ्यावर नेऊन आंघोळ घालतात. या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद व तुपाने किंवा तेलाने शेकतात. याला खांद शेकणे किंवा खांदमळण असे म्हणतात. त्याच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवी येसन, नवा कासरा. नवा कासरा म्हणजे बैलाला आवरायची दोर आणि पायात चांदीचे किंवा करदुड्याचे तोडे घालतात. बळीराजा व त्याच्या घरातील सदस्य बैलाला पोळ्याच्या दिवशी पुरणपोळी व गव्हाचा ठोंबरा याचे जेवणाचे आमंत्रण देतात. सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. संपूर्ण वर्षभर बळीराजासोबत बैल शेतामध्ये राबत असतो. त्यामुळे पोळ्याच्या दिवशी त्याला मानाचे निमंत्रण पारंपरिक पद्धतीने आजही दिले जाते. त्यामुळे अवतनाला विशेष महत्त्व आहे. पोळ्याकरता बळीराजाने आपल्या सर्जा राजाला हे अवतन देण्याची पद्धत आजही ग्रामीण भागात जोपासली आहे. आपला बैल उठून दिसावा म्हणून शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्याचा साज शृंगार करतात, त्याला सजवतात आणि पोळ्याच्या मिरवणुकीत भाग घेतात.
गावाच्या सीमेजवळील शेतावर आंब्याच्या पानाचे मोठे तोरण बांधले जाते. त्या ठिकाणी गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजत एकत्र आणल्या जातात. यावेळी झडत्या म्हणजेच पोळा सणाची गाणी म्हणायची पद्धत आहे. त्यानंतर गावाचा मानकरी किंवा मानवाईक, ज्याला मान आहे असा गावाचा पाटील किंवा एखादा प्रतिष्ठित व्यक्ती, तो तोरण तोडतो व पोळा फुटतो. नंतर बैल मारुतीच्या देवळात नेतात व त्यांना घरी नैवेद्य देऊन ओवाळतात. बैल नेणाऱ्यास पैसे देण्यात येतात. या सणासाठी शेतकऱ्यामध्ये विशेष उत्साह असतो. मित्रांनो, विदर्भात पोळ्याचा सण उत्साहाच्या वातावरणात व मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. विदर्भात अनेक ठिकाणी बैलपोळा या सणाच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणारा सण म्हणजे तान्हा पोळा. हा सण म्हणजे बालगोपाळांचा सण असतो, कारण लहान मुले मोठे बैल कुठेही नेऊ शकत नाहीत किंवा व्यवस्थित सांभाळू शकत नाहीत. बैलांना आवरणे त्यांना कठीण जाते, म्हणून त्यांच्या हौस मौजेसाठी तान्हा पोळा साजरा करण्यात येतो. लहान मुले लाकडापासून किंवा मातीपासून तयार केलेला लहान बैल घेऊन खऱ्या बैलाप्रमाणेच बैलाचा तान्हा पोळा साजरा करतात. हा तान्हा पोळा साजरा करण्यामागेही इतिहास आहे. 1806च्या काळात नागपुरात रघुजी राजे भोसले द्वितीय हे येऊ घातलेल्या पोळ्याची तयारी करत होते. शेती आणि शेतकरी हा त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता. शेतीकडे ते एक व्यवसाय म्हणून नव्हे तर परंपरा आणि संस्कृती म्हणून पाहत होते. ही परंपरा नव्या पिढीने देखील जोपासली पाहिजे असा त्यांचा आग्रह असायचा. यातूनच तान्हा पोळा या सणाचा जन्म झाला. रघुजी राजे भोसले द्वितीय हे दूरदृष्टी असलेले लोकांचे नेते असल्यामुळे त्यांनी नवीन पिढ्यांना शेती व शेतीशी जुळलेले बैल यांच्याप्रती आस्था व रुची वाढावी म्हणून 1806मध्ये तान्हा पोळा सुरू केला. श्रावण अमावस्येला साजरा होणाऱ्या मोठ्या बैलांच्या पोळ्यात लहान मुलांचा जास्त संबंध येत नाही, ते फक्त बघतच असतात. यातून महाराजांना एक कल्पना सुचली आणि ती त्यांनी लगेच अंमलात आणली. लहान मुलांना मोठा व खराखुरा बैल सांभाळणं कठीण असतं, म्हणून त्यांनी लाकडाचा बैल तयार करून घेतला. या लाकडी बैलांना चाकं लावली. मोठ्या बैलांचा जसा पोळा सण साजरा करतात तसाच हा उत्सव साजरा केला जातो. बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली. मोठ्या पोळ्यातील सर्व गोष्टी या तान्ह्या पोळ्यात सुरू केल्यात. बैलांची पूजा झाल्यावर पोळा फुटला अशी दवंडी दिली जायची. हा सण लहान मुलांसाठी असल्यामुळे महाराज त्या मुलांना मिठाई व इतर भेटवस्तू देत असत. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लहान मुले आजही लाकडाचा किंवा मातीचा लहान बैल सजवून त्याची मिरवणूक काढतात. बैलांना रंगवणे, तोरण फुलांनी सजवणे, त्यांना आकर्षण बनवणे ही कामे सणांचे कितीतरी दिवस आधीपासून करण्यासाठी त्यांची लगबग सुरू असते. ज्या दिवशी तान्हा पोळा असतो त्या दिवशी ही बच्चे कंपनी आपापले बैल घेऊन शेजारी तसेच ओळखीच्या लोकांच्या घरी जातात.
तेथे पोळा मागितला जातो. मग त्या बैलाला व बैलधारकाला ते ओळखतील ते कुटुंब ओवाळून खाऊ आणि पैसे देतात, तोंड गोड करतात. काही ठिकाणी या लाकडी बैलांचा मेळावा भरतो. तसेच अनेक ठिकाणी या लहान मुलांसाठी बैलांची सजावट आणि स्पर्धा आयोजित करण्यात येते. नागपुरात तर पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी मारबत आणि बडग्याचा उत्सव असतो. समाजातील वाईट चालीरीती आणि रोगराई दूर करण्याचे साकडे मारुतीबाला घालण्यात येते. या उत्सवात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय मुद्दे आणि स्थानिक समस्या यावर भाष्य करणारे फलक असतात. ही परंपरा 1881 पासून सुरू झाली. मारबत आणि बडग्या हा जगातील एकमेव असा मिरवणूक प्रकार फक्त नागपुरातच आहे. विदर्भात 1806 पासून नागपूर आणि जवळपास विदर्भातील सर्व भागात तान्हापोळा साजरा केला जातो. बैलपोळा आणि तान्हापोळा असे दोन सण 2 दिवस साजरे केले जातात. शेतीची आणि पशुधनाची असलेली बांधिलकी व कृतज्ञता जपण्याचा प्रयत्न केला जातो. परंपरा आणि संस्कृती जपली जाते. म्हणूनच विदर्भातील पोळा सण वैशिष्ट्यपूर्ण आणि आगळावेगळा ठरला आहे. तर हे शेतकरी बंधूंनो, बैल हा शेतकऱ्याचा खरा जीवाभावाचा सोबती आहे. म्हणूनच विदर्भात पोळा सण फक्त पूजा नाही, तर शेतकऱ्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. या सणातून आपल्याला निसर्गाशी नातं, बैलांशी जिव्हाळा आणि परंपरेशी अभिमान जोडून ठेवायला शिकायला मिळतं. म्हणूनच आपणही या संस्कृतीला जपलं पाहिजे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवलं पाहिजे. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच आणखी एका अनमोल परंपरेचे दर्शन घडू.